ज्यांना परवालाच फार चांगली गोष्ट केली संभानं आणि फार मोठं नाव केलं आपल्या गावाचं, आपल्या वासाचं. टिचभर छातीचं पण सुपा एवढ्या काळजाचा बोला वडील आलेले, त्याचं हार्दिक स्वागत आहे. इकडे करण गावडेनं विजय मिळवला बघा बारामती कुस्ती केंद्रातल्या मुंबई महापौर केसरी भारत मध्येचा पट्टा विजय झालेला आहे आणि अमोल आबा मधनेना 100 रुपयाचं बक्षीस त्याला दिलेला आहे.
हॅलो बापू. माळेगाव
अशी विजय गोडदोड चालू आहे बारामती कुस्ती केंद्रातल्या पैलवानची. भारत मधने वस्ताद आहे चौधरी पैलवान वस्ताद आहे. खरोखर चांगलंच लक्ष दिलेलं आहे मुंबई महापौर केसरी भारत मधनेना.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन सन्माननीय केशवबापू जगताप यांचा या ठिकाणी फेटा बांधून सन्मान होत आहे.
49. पंच म्हणून गणपतराव तारे वस्ताद आत या. 49 सार्थक बंडगर बारामती कुस्ती केंद्र हात वरती करा. रुद्र चांदगोडे चांदगोडेवाडी हात वरती करा. ज्ञानाचा ईश्वर Dnyaneshwar Aswale नांदेड कुठे गेलते का परवा?
कुस्ती नियोजनाचा बादशाह प्रशांत भागवत सर आपल्या या मैदानामध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत.
परभणी परभणी.
परवा दिवशी तिकडं परभणी त्या भागात मोठं मैदान झालं, तिकडे होते Dnyaneshwar Aswale सर. आज बारामतीचं मैदान ते लाईव्ह करतात. मगाशीच मयुरेश पलंगे विजय झालेला, एकनाथ मामा पलंगे यांचा नातू विजय झालेला. नोंद घ्या,
नातेपुतेचे निजाम काजी मैदानामध्ये आहे.
ज्यांनी मयुरेश पलंगे तुफानी कुस्ती करून विजय मिळवला, मुंबई महापौर केसरी भारत मधनेचा पट्टा विजय झालेला आणि एकनाथ मामाचा नातू येतो. महेश भाऊ कुस्त्या सोडा, महेश भाऊ देवकाते पैलवा मैदान कंट्रोल केलेलं आहे त्यांनी सुद्धा. अरे संभा विजय झाला, संभा खाडे नाव त्याचं, हनुमंताच्या पवारचा पट्टा विजय झालेला आहे. बघा उलटी, वा वा वा, टाळ्या पाहिजे, टाळ्या त्या संभासाठी, वा टाळ्या तरी करा सगळ्यांनी. आणि कोणी अमोल पवार असं त्यांनी 100 रुपयाचं बक्षीस दिले.